पावसाने थोडी विश्रांती दिली असल्याने शेतकऱ्यांना पण शेतीच्या कामामध्ये वेग आला आहे. याचबरोबर शेतामध्ये काम करत असताना शेतकऱ्यांनी काळजीपूर्वक काम करावे. वातावरणातील बदलामुळे कधी पाऊस तर कधी ऊन असल्याने साप निघण्याचे प्रमाण या दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढत असतात. माहूर तालुका हे घनदाट अभयारण्य असून अभयारण्याला लागून असलेली शेती शेतकरी करत असतात. शेतीच्या कामांमध्ये काम करत असताना सायफळ येथील शेतकरी सुधीर मारुती गावंडे यांच्या शेतात दोन साप आढळले. एक साप अजगर होता तर दुसरा विषारी रसेल वायफर परड साप होता. वन्यजीव रक्षक यांनी सर्पमित्र धनंजय बडसोड यांना फोन केला असता त्यांच्यासह संपूर्ण टीम यावेळी हजर झाली होती. माहूरच्या वनरक्षकासह सर्पमित्र धनंजय बनसोड, सुमित धोंडे, प्रफुल्ल खडसे, अमोल करतापे यांनी या सापाला पकडून अभयारण्यात सोडून जीवदान दिले. माहूर येथील वनविभागाचे वनपाल राठोड, वनरक्षक उषा सोनटक्के व तिल्लेवार यांनी सर्पमित्रांना मदत केली. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.